नमस्कार, मी नीता बोरदार. Live मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहुयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. सरपंच संतोष देशमुख यांची गेल्या महिन्यात निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेवरून आमदार सतेज पाटील यांनी सत्ताधाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलंय. सरकार या तपासाचा खेळखंडोबा करतंय का, असा खोचक सवाल त्यांनी केलाय. स्वर्गीय माजी आमदार PN Patil यांच्या अभिवादन सभेत ते बोलत होते.
ते सरकार आता यामध्ये खेळखंडोबा करते का असं वाटायला लागलं या तपासाचा, कारण की सरकारमधले सत्ताधारी पक्षाचे आमदार सुरेश धस सातत्यानं एक भूमिका मांडतायत. ते मुख्यमंत्र्यांच्या बरोबर TV चॅनलमध्ये दिसतायत. दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीची भूमिका काय आहे हे यामधून स्पष्ट होत नाही. मारेकरी सापडलेत काही, अजून काही सापडायचे आहेत अशी वास्तवता समोर त्या ठिकाणी येते. आणि एकूणच हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होतोय का अशी शंका महाराष्ट्रातल्या जनतेला या ठिकाणी. आणि मी परवा म्हणलं तसं, सत्ता कुणाची आहे याच्यापेक्षा महाराष्ट्रातल्या पोलिसांची प्रतिष्ठा लागलेली आहे की अशा पद्धतीनं मारहाण झालेल्या एका सरपंचाच्या आरोपींना आम्ही अटक करू शकत नाही, हे महाराष्ट्राच्या पोलिसांसाठी दुर्दैवी असणार आहे. आणि म्हणून मला वाटते पोलिसांनी राजकीय कुठले दबाव असतील तर ते बाजूला ठेवून यामध्ये योग्य ती कारवाई करावी. त्याचबरोबर जी SIT नेमलेली आहे त्या SITतले काही लोकं देखील त्यांच्याशी संबंधित आहेत असं चित्र समोर येते. आणि म्हणून मला वाटते पारदर्शकता या सगळ्या प्रकरणाची असावी अशी महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाची आणि मराठा समाजाची इच्छा आहे.
लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येते. जून महिन्यापूर्वी महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे. या निवडणुकांपूर्वी लाडक्या बहिणींच्या रकमेत सरकार 2100 रुपये इतकी वाढ करणार असल्याचं प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. आजरा इथं झालेल्या नागरिक सत्कार सोहळा कार्यक्रमात ते बोलत होते.
त्या GR मध्ये उल्लेख आहे की आता ज्यांना आता संजय गांधीचे पैसे मिळतात ते इकडचाही लाभ घेत आहेत, तिकडचाही लाभ घेत आहेत. मी तुम्हाला विनंती करतो की असा थोडासा कट होईल एखाद्या वेळेस, परंतु या स्थानिक स्वराज्य संस्थेपर्यंत होणारच नाही. झाला तरी घाबरणार ते आम्ही काय पैसे परत मागणार नाही आणि तुम्हाला 2100 रुपये दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तुम्हाला 3 सिलेंडर द्यायचं वचन आहे ते पूर्ण होईल. 2029 पर्यंत Narendra Modi साहेबांनी गहू आणि तांदूळ मोफत द्यायचं ठरलं आहे, ते आम्ही 2029 पर्यंत आमचं केंद्र सरकार तुम्हाला देणार आहे. एसटीमध्ये 50% सूट आहे ती चालू राहणार आहे. उच्च मुलींना शिक्षणामध्ये सवलत आम्ही दिली आहे ती चालू राहणार आहे.
जे आमच्या भावांना 7.5 हॉर्सपर्यंत विजेची सवलत दिली आहे ती चालू राहणार आहे. PM किसान योजना सुरू राहणार आहे. या सगळ्या योजना चालू राहणार आहेत.
न्यू कॉलेजच्या आवारामध्ये अनेक युवक रात्री मद्यप्राशन करतात. कॉलेज म्हणजे जणू नशेचा अड्डा बनलाय. कॉलेजची सुरक्षा यंत्रणा ही काय करते? महाविद्यालय परिसरातील ओपन बार बंद करा, अन्यथा उग्र आंदोलन करू, असा इशारा युवा सेनेचे मंजित माने यांनी दिला.
आज kolhapur युवा सेना, युवती सेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं न्यू कॉलेज येथील प्रिमाईसमधील जे ग्राउंड आहे तिथे रात्रीच्या दारू पीत बसलेले, व्यसनाधीन करत असलेले जणू ओपन बारचं स्वरूप आलं आहे. काल युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जाऊन तिथं स्वतः बघितलं तर काही बाटल्या पडल्या होत्या. या संदर्भात आम्ही आज कॉलेजचे प्राचार्य सर यांच्याकडे आलो आहे आणि अशा पद्धतीनं जे या कॉलेजच्या परिसरात चालते, एकीकडे शिक्षण सकाळी विद्यार्थी घडवतात आणि संध्याकाळी बिघडवण्याचं काम चालतं, हे बंद करा, अन्यथा युवा सेना पोलीस प्रशासनाला घेऊन हे सगळे नशिले अड्डे उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आज बघितलं तर व्यसनाधींच्या विळख्यात तरुणाई जात आहे आणि आम्ही आज युवा सेनेच्या वतीने इशारा देतोय की येणाऱ्या काही दिवसात सगळ्याच कॉलेजवर संध्याकाळी जे ओपन बार चालू आहेत ते युवा सेना बंद केल्याशिवाय राहणार नाही.
पन्हाळा तालुक्यातल्या कुशिरेतर्फे ठाणे आणि निगवे दुमाला हा kolhapur ला जाण्यासाठी मुख्य रस्ता आहे. या परिसरातल्या पोहाळे, आळते, गिरोली, ज्योतिबा, केखले, जाखले, पोखले, बहिरेवाडे, वारणानगर आणि कोडोले इथल्या नागरिक या रस्त्यांचा वापर करत असतात. सध्या सुरू असणाऱ्या महामार्गाच्या कामात या ठिकाणी कोणताही उड्डाणपूल किंवा सुरक्षित मार्ग प्रस्तावित नसल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे या ठिकाणी उड्डाणपूल व्हावा अशी मागणी करत कुशिरे निगवे उड्डाणपूल कृती समितीच्या वतीनं जनआंदोलन करण्यात आलं. आता kolhapur आत बीटा जनरेशनची सुरुवात झाली आहे. 2025 ते 2039 या काळात जन्माला येणाऱ्या पिढीला बीटा जनरेशन नावानं ओळखलं जाणार आहे. नववर्षाची पहाट होत असताना करवीर तालुक्यातील गोकुळ शिरगावच्या ज्योती शिंदे यांना मुलगा झाला. हे बाळ kolhapur च्या CPR रुग्णालयातील बीटा जनरेशन मधील पहिलंच बाळ आहे. ज्योती शिंदे या CPR हॉस्पिटलमध्ये 31 डिसेंबरला रात्री 10च्या सुमारास दाखल झाल्या. त्यांच्यावर प्रसूती विभागात उपचार करण्यात आले. मध्यरात्री त्यांनी मुलाला जन्म दिला आणि kolhapur च्या सामान्य रुग्णालयातल्या बीटा जनरेशनची सुरुवात झाली. जिल्ह्यात वाढत्या थंडीनं शहरवासियांना हुडहुडी भरली असून 16 डिग्री सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. उत्तरेकडून ओडिसा विदर्भ मार्गे वारे वेगाने येत असल्यानं थंडीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. पुढील 4 दिवस किमान तापमान 16 डिग्री सेल्सिअस पर्यंत जाणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. सरपंच संतोष देशमुख यांची गेल्या महिन्यात निर्घृण हत्या करण्यात आली होती. या हत्या प्रकरणात 6 आरोपींना अटक झाली असून आणखी एक आरोपी अद्याप फरार आहे. या सर्व हत्या प्रकरणात वाल्मिक कराड आणि त्याच्या मागे असलेले त्यांचे नेते धनंजय मुंडे यांचा प्रत्यक्षात सहभाग असल्याचा आरोप सातत्याने विरोधकांकडून केला जातोय.
याच दरम्यान आता राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा Sharad Pawar यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना एक पत्र लिहिलंय. या पत्रात त्यांनी संतोष देशमुखांची हत्या ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना असल्याचं म्हणलंय. तसेच या हत्या प्रकरणासंदर्भात वेगवेगळ्या मंचावरून अनेक नेते सातत्याने आवाज उठवत असून त्यांच्या जीवाला धोका उत्पन्न होऊ शकतो अशी भीती व्यक्त करत राज्य शासनाने तातडीनं या नेत्यांना सुरक्षा पुरवावी अशी मागणी Sharad Pawar यांनी केली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्ध पहिल्यांदाच बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांच्याबद्दल अपशब्द वापरल्यानं मनोज जरांगे यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच जरांगे यांच्या विरोधात बीडमध्ये प्रचंड आंदोलन सुरू आहे. या सर्व मुद्द्यावर जरांगे यांनी भाष्य केलंय. मुंडे घराण्याच्या मनाविरोधात बीडमध्ये कधीच काही झालं नाही. पहिल्यांदाच या घराण्याच्या मनाविरोधात संतोष देशमुख हत्याकांडाचा गुन्हा दाखल झालाय. त्याचाच राग म्हणून माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला. कोरोनाच्या महामारीनं संपूर्ण जगभरात हाहाकार माजला होता. अशातच आता पुन्हा एकदा चीनवर संपूर्ण जगाच्या नजरा लागून राहिल्या आहेत. चीनमध्ये आता HMP व्हायरसनं धुमाकूळ घातलाय. चीनमधल्या बऱ्याच लोकांना याची लागण झाली आहे. त्यामुळे आता कोरोनानंतर जग दुसऱ्या महामारीच्या उंबरठ्यावर तर नाही का अशी भीती संपूर्ण जगभरात पसरली आहे. चीनमधील HMP virus बाबत आरोग्य तज्ज्ञ अविनाश भोंडवे यांनी एक माहितीपर व्हिडिओ शेअर केलाय. त्यामध्ये त्यांनी चीनमध्ये उद्रेक झालेल्या व्हायरसला घाबरू नका असे आवाहन केलंय.
HMPV म्हणजे ह्युमन मेटा न्यूमोव्हायरस नावाचा एक विषाणू तिथं साथ पसरलेली आहे. परंतु हा विषाणू फारसा नवीन नाही. या विषाणूची साथ काही वर्षांपूर्वी किंवा काही काळापूर्वी अमेरिका, कॅनडा आणि अन्य देशातही आली होती. हा विषाणू कोविडसारखाच जरी असला तरी कोविडच्या गटातला नाही. त्याचं लोकांना जो काही त्रास होतो किंवा त्याची जो व्हिर्युलन्स आहे हा कोविडपेक्षा कमी आहे. त्याच्यामध्ये मृत्यूदरही खूप कमी आहे. याची बाधा झाल्यानंतर त्या व्यक्तीला नाकातून प्रचंड पाणी गळणं, शिंका येणं, खोकला येणं, घसा खवखवणं, ताप येणं, याचबरोबर हा जर आजार वाढत गेला तर न्यूमोनिया होण्यासारखीही लक्षणं दिसून येतात आणि याच्यामध्येही ऑक्सिजन कमी होऊ शकतो. ह्या आजारावर अजूनही कुठलंही औषध नाही, परंतु हा आधीपासून माहीत असल्यामुळे जर याची साथ पसरायला लागली तर याची लस मात्र लवकर येईल. त्याच्यामुळे यापासून फार घाबरण्याचं कारण नाही. याचे प्रतिबंधक उपाय कोरोनासारखेच आहेत, म्हणजे मास्क बांधणं, गर्दीमध्ये न जाणं, दुसऱ्यांपासून अंतर ठेवणं 3 ते 6 फूट आणि त्याचबरोबर आपल्या साबण पाण्याने किंवा सॅनिटायझरनी हात स्वच्छ सतत धुणं, नाकाला तोंडाला हात लावण्यापूर्वी, हीच याची प्रतिबंधक लक्षणं आहेत. आत्ता तरी भारतात याचे रुग्ण आढळलेले नाहीत, परंतु आपण सावधगिरी मात्र निश्चितच बाळगली पाहिजे.
भारतात देखील आतापर्यंत 2 जणांना HMP व्हायरसनं लागण झाली आहे. इंडियन कौन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चनं कर्नाटकात HMP चे 2 रुग्ण शोधून काढले आहेत. देशभरातील श्वसनाच्या आजारांवर नजर ठेवण्यासाठी ICMRच्या सुरू असलेल्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून एकाधिक श्वसन विषाणूजन्य रोगजनकांच्या नियमित देखरेखीद्वारे दोन्ही प्रकरणे ओळखली गेल्यात, अशी माहिती आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने जारी केली आहे. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा live marathi.